तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनी भरपूर सारे मला विचारलं होतं की सर, जी रब्बी मक्का किंवा उन्हाळी मक्का संदर्भात व्हिडिओ बनवा. शेतकरी मित्रांनो, ॲक्च्युली खूप उशीर झालेला आहे या व्हिडिओला, कारण आपण आपल्या शेतामध्ये काय रब्बी मक्का किंवा उन्हाळी मक्का तिथं पीक केलेलं नव्हतं. अतिशय जनरल खत व्यवस्थापन, वाणाची निवड आणि लागवडीचं अंतर याच्या संदर्भात थोडक्यात माहिती देतो आणि एकंदरीत तुम्ही कशा पद्धतीनं मक्का या पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता या संदर्भात तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर वाणाची निवड. मित्रांनो, वाणाची निवड करताना मी एक टॉप वाण रब्बी मक्कासाठी कोणतं निवडणं गरजेचं आहे याच्या संदर्भात सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सगळ्यात अगोदर तो व्हिडिओ पहा जर तुम्हाला वाणाची निवड करणं असेल तर. आता वळूया खत व्यवस्थापनाकडे. तर मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये जर मक्का या पिकाचा विचार केला, अतिशय खादड पीक आहे. इतर कोणत्याही पिकाला एवढे अन्नद्रव्य लागत नाही, परंतु मक्का या पिकाला जास्तीत जास्त अन्नद्रव्याची गरज असल्यामुळं, कारण पूर्णपणे तेजदार पानं लसलशीत असतात शेवटपर्यंत, जोपर्यंत जे गुट्टा आहे किंवा कणीस आहे तर ते परिपक्व होत नाही तोपर्यंत पानं हिरवेगार असतात. जो मधला जो जाड असल्यामुळं जास्तीत जास्त अन्नद्रव्य स्टोअर करून ठेवलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. भरपूर सारे शेतकरी याचा कडब्याला सुद्धा तिथं वापर करतात. हार्वेस्टिंग झाल्यानंतर जो काही मधला काडी उरते तर तिचा कडबा म्हणून सुद्धा भरपूर सारे शेतकरी वापर करतात, कारण जास्तीत जास्त पोषक तत्वाची जी मात्रा आहे तर ती आपल्याला मक्याच्या तिथं कडब्यामध्ये तिथं पाहायला मिळत असते. भरपूर सारे शेतकरी जो मक्का पीक आहे तर तो कुट्टी करण्यासाठी सुद्धा वापरतात. आमच्या इकडे नगरसारख्या भागामध्ये जी कुट्टी आहे जनावरांना खाण्यासाठी तर तिच्यामध्ये जास्तीत जास्त वापर झालेला पाहायला मिळतं. जास्तीत जास्त एकंदरीत अन्नद्रव्याची गरज असल्यामुळे आपल्या मक्का या पिकाला दोन टप्प्यामध्ये तिथं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस तुम्ही लागवड करता, लागवड केल्या केल्या 5 ते 10 दिवसामध्ये तुम्ही खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे. पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये मित्रांनो DAP या खताचा वापर करा प्रति एकरासाठी 2 बॅगा, आणि त्याच्यासोबतच जे काही MOP potash असतं तर आपल्याला MOP पोटॅशचा वापर करायचा आहे 25 ते 30 किलो प्रति एकरासाठी. मित्रांनो, हे झालं पहिलं खत व्यवस्थापन. दुसरं खत व्यवस्थापन बऱ्यापैकी आपल्याला एक महिन्याच्या आसपास 30 ते 40 दिवसाच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही 14-35-14 या खताचा वापर करा 2 बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो 10-26-26 या खताचा वापर करू शकता 2 बॅगा प्रति एकरासाठी. या दोन खतापैकी कोणतंही एक खत निवडा आणि याच्यामध्ये आपल्याला झिंक सल्फेट या अन्नद्रव्याचा अवश्य वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये झिंक सल्फेट जमणार नाही, कारण DAP सोबत त्याची रिॲक्शन होऊ शकते, जे काही खताचं पाणी तिथं होऊ शकतं. त्याच्यामुळे जर तुम्ही 10-26-26 किंवा 14-35-14 या खतासोबत झिंक सल्फेट प्रति एकरासाठी 5 किलो कंपल्सरी वापरा, कारण मक्का या पिकाला झिंक या अन्नद्रव्याची तिथं जास्तीत जास्त गरज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, जेणेकरून मक्का या पिकाच्या उत्पादनामध्ये तिथं आपल्याला वाढ होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं खत व्यवस्थापन. फवारणी व्यवस्थापनाकडे वळूया.
शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी महिना दीड महिन्याच्या आसपास ज्यावेळेस कमराला किंवा गुडघ्याला आपली मक्का लागेल असते, तर अशा टायमाला जी काही लष्करी आळी आहे, तर या लष्करी आळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या मक्का पिकावरती जास्तीत जास्त लष्करी आळीचा प्रादुर्भाव असेल, तर तुम्ही अशा टायमाला बॅराझाईड या कीटकनाशकाचा वापर करू शकता 30 ते 35 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एकतर बॅराझाईड वापरा किंवा शेतकरी मित्रांनो, 10 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी ॲम्प्लिगो वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, 6 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी कोरेजन या आळीनाशकात सुद्धा वापर करू शकता. नॉर्मल कुडमुडं जर आळी दिसत असेल, तर अशा टायमाला तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही आळीनाशक सुरुवातीच्या काळात वापरू शकता. परंतु जास्त जर अटॅक झाला, तर जे मी तीन कीटकनाशक सांगितले त्यांच्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आळी नियंत्रण करण्यासाठी वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, दोन खत व्यवस्थापन आणि एक दोन फवारण्या जर तुम्ही केल्या, तर 30 ते 40 क्विंटलपर्यंत प्रति एकरातून तुम्ही मक्का या पिकाचं उत्पन्न घेऊ शकता. जर कुट्टी किंवा चाऱ्यासाठी बनवत असाल, तर बऱ्यापैकी एक गुंठ्यामधून आपल्याला जास्तीत जास्त 1 ते 2 टनापर्यंत जी काही कुट्टी आहे, तर ती सुद्धा तिथं निघलेली पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, कणीस काढून झाल्यानंतर जे काही वाळलेला कडबा आहे, तर तो सुद्धा कदाचित तुम्ही चारा म्हणून तिथं विक्री करू शकता. त्याच्यामुळं मक्का या पिकातून तुम्ही एकंदरीत दाण्याचं उत्पन्न आणि त्याच्यासोबतच कडब्याचं उत्पन्न असं दुहेरी उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तर तो शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.